हा, आता बघा, तुम्हाला एक नाही 1 ते 100 पर्यंतच्या संख्या म्हणता येतात, बरोबर? काही जणांना ओळखता येते, काही जणांना 1 ते 100 पर्यंत संख्या ओळखता येत नाहीत. आता मी काय करतो, तीन संख्या लिहितो 100 पर्यंत. किती लिहितो? तीन. आता ज्यांना ती संख्या ओळखू आली त्यांना हात वर करायचा, मधीच सांगायचं नाही. हा, याच्यावर फोकस कर. अलीकडे यायचं, अलीकडे.
हे करू का?
दिसणार नाही, इथून दिसेल. हे बघ इथं, हे बघ, हा, हे बघ, आता दिसेल. ठीक आहे. हां, ते दिसलं पाहिजे, तुला मोबाईलमध्ये दिसलं पाहिजे. ओके, मी नाही दिसलो तरी चालते, पण ती संख्या दिसाव. मी काय म्हणलं होतं? हात वर करायचा. त्याला हात वर करा. हा, शिलवंत सांग. स्टँडअप. भीतीला मस्त टेकून बसला तू. स्टँडअप. सांग, किती वय? हा, किती? 47. 47. हा, स्वरा, पाचावर आठ. शाबास. 58 बरोबर आहे का कृष्णा हे? हा, चला, आता आपल्याला संख्या बऱ्यापैकी ओळखू यायला असं आपण समजूया. फक्त आपल्याला काय करायचं, या संख्यांना ज्या अंकाच्या स्वरूपामध्ये आहेत त्या संख्यांना आपल्याला काय करायचं, त्या संख्यांना आपल्याला शब्दाच्या स्वरूपात लिहायचं, शब्दामध्ये लिहायचं. जसं मी या ठिकाणी ही संख्या लिहिली बघा, हे किती होतं हे? बस या एकला काय करायचं, मराठीत लिहायचं शब्दामध्ये. एक म्हणलं की एडक्याचा ए आला आणि क आला. ही एक काय अवघड आहे का याच्यामध्ये? मी जर तुम्हाला म्हणलो रुद्र की एकला तुम्ही काय करा, शिलवंत इकडे काहीतरी चालू आहे, इकडे लक्ष दे. जर मी म्हणलो की एक हे जो आकडा आहे, संख्या आहे, हिला शब्दात लिहा किंवा मराठीमध्ये लिहा, तर एक असा लिहायचा नाही, असं मराठीत लिहून दाखवायचं, ठीक आहे ना? शब्दात लिहा म्हणलो तर, जर मी म्हणलो बा संख्येमध्ये लिहा, अंकात लिहा, तर तुम्ही एक लिहायचं, ठीक आहे नाही? आता फोकस कर इकडं. आता बघा, हे किती होतं? हे बघा, हे दोन. काय अवघड आहे का याच्यामध्ये? मी लिहू का आता? तीन, चार, पाच. असं म्हणू नका, तीन चार असं नाही म्हणायचं. तीन, चार, पाच, सहा. इथे गफलत करता तुम्ही बरं. काय करता माहिती आहे का? वैभवी, पॉज कर रे.
याच्यावर फोकस कर, दिसलं पाहिजे. सहा स्पष्ट दिसायला का? सहा. सहाला तुम्ही काय म्हणता? सहा म्हणता. सहा, सहा म्हणत नाही, सहा होय, सहा. सहा, सात, आठ, नऊ, नऊ आणि 10 आहे की नाही? 10. याच्यात काय अवघड आहे का? वहीमध्ये असं लिहायचं आणि काय करायचं? एक आणि दोन, फक्त दोनच. हा, इथे एकदा लिहायचं, एकदा, दोनदा, तीनदा. कळलं हे? ऐक तू आधी. हे 10 पर्यंत झालं. आता आपण पुढच्या पानावरच घेऊ. हे पहिलं पान तुमच्या वहीचं. आता घेऊया इकडे. आता घेऊया दुसरं पान इथे. आता घेऊया दुसरं पान वहीचं. आता किती आकडा येणार आहे समोरचा? 10च्या पुढे 11 आहे की नाही? मग लिहितो मी सगळं. एकावर एक 11, एकावर दोन 12, एकावर तीन, एकावर चार, एकावर पाच, एकावर सहा, एकावर सात, एकावर आठ, एकावर नऊ, दोनावर शून्य. ओके. आता काय करायचं रे याला? शब्दामध्ये लिहायचं आहे की नाही? किंवा आपण काय म्हणतो त्याला? मराठीमध्ये लिहायचं. बघा, अ क रा, 11. ब ला काना बा, र ला काना रा, 12. तवर मात्रा ते, तवर मात्रा, र ला काना रा, 13. च ला काना चा, चावर दोन मात्रा चौ, 14. प वर अनुस्वार प, ध रा, 15. 16. नंतर 17, 18, 19. काय म्हणायचं याला? 19. तुम्ही काय म्हणता माहिती आहे का याला? 19 म्हणता, 19. 19 म्हणायचं नाही, याला 19 म्हणायचं. आणि दोनावर शून्य. सोपं आहे की नाही रे हे? आता पुढचं घेऊ आपण. याला पण काय करायचं माहिती आहे का प्रणव? हे एक रेष सोडायची आणि दुसरी, म्हणजे काय करायचं आपल्याला? एकदा, दोनदा, तीनदा लिहायचं. आता तिसरं पान आपल्या वहीचं. तिसरं पान लिहिताना याला काय करतो? रेष जरा अलीकडे ओढतो, लिहायला जागा पाहिजे ना आपल्याला. आता सांग प्रणव पुढचा अंक. तीनावर एक, तीनावर दोन. पॉज कर रे, पॉज कर. काय कर? तीनावर दोन, तीनावर तीन, तीनावर चार, तीनावर पाच, तीनावर सहा, 3 6 26 नाही, 36. 30 काऊन माहित आहे का? हे जे एक इथे एकक दशक हा 30 आहे, तो 3 कोण आहे? 30 आहे. मग कोण येणार? 36 येणार, 36 येणार. 26 येणार का? 20 म्हणजे हे व्हायलं, इकडे फोकस कर, माझ्यावर कर फोकस करत ना. ही 20 म्हणजे हे व्हायलं आणि 36 30 म्हणलं की दशकला 3 येणार, दशकला काय येणार? 3 येणार. मग 36, 37, 38, 39, 40. आता लिहू का मराठीमध्ये? बघा आता, हा? 1 30, बरोबर? 32. 32 लिहिताना कसं आहे माहितीये का? ब ब अर्धा त आहे की नाही? 32 नाही, 32 नाही, कसं आहे? 32 आहे. तेह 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 तीस, 33, 33 नाही, 33 असं नाहीच नाही, 33, 33, 34. जसं तुम्ही म्हणले होते की नाही इथे या ठिकाणी बघा, इथं म्हणले होते बघा 14, इथे काय म्हणले तुम्ही? 14. पण हा मग इथं काय म्हणले तुम्ही? 34. याला काय म्हणायचं? 35. याला म्हणायचं 36, 37, 38, 39 आणि 40. बघा मंगा लिहित असताना तुमच्यासोबत मी एक माइंड गेम खेळला. माइंड गेम कोणता माइंड गेम होता माहित आहे का तुम्हाला? तुमच्या लक्षात आला असेल. 20 लिहिल्यानंतर मी डायरेक्ट 31 घेतले. 20 लिहिल्यावर किती घेतले? 31. 20 नंतर 31 येते का? किती येते? मग तुम्ही मला कोणच सांगितलं नाही सर 21 लिहा, तुम्ही 31 कसं काय लिहिले? म्हणलं कोणतरी मला? नाही म्हणले तुम्ही मला. तुमचं कन्फ्युजन कधी झालं माहित आहे का? या 36 वर तुमचं कन्फ्युजन झालं होतं. तुम्ही त्याला 26 म्हणले होते, म्हणले होते की नाही? काहून म्हणले 26? तुम्हाला वाटलं 20 नंतर 21, 22, 23, 24, 25, 26 येते. अरे इथे 31, 32, 33, 34, 35, 36 कसं काय आलं? म्हणून मधली एक संख्या राहिली आपली. काय करायचं? 2वर 1 21, 2वर 2 22, 2वर 3 23, 2वर 4 24, 2वर 5 25, 2वर 6 26, 2वर 6 27, 2वर 8 28, 2वर 9 29, 3वर 0. आता लिहू आपण याला मराठीमध्ये म्हणून. हा आता बघा भक्ती, ही आहे 21, नंतर आहे 22, नंतर आहे 23, नंतर आहे 24, नंतर आहे 25, 25, 26. कसं आहे बघा, स अर्धा व त्याला वी, 26. नंतर आहे 27, सत्ता, 27. हा, अठ्ठा, अर्धा ठ पुन्हा ठा वीस, 28. नंतर आहे 29 आणि नंतर आहे 30. 29 म्हणजे काय? 29 होणार आहे तर त्याला एक कमी आहे म्हणून 29. 19 म्हणजे काय? 20 होणार आहे तर त्याला एक कमी आहे म्हणून 19 असं आहे. आता बघा, पुन्हा आपण काय करूया, याला एकदा वाचू आपण, हे की नाही? एक म्हणा माझ्या पाठीमाग, एक माझ्या पाठीमाग म्हणा, गडबड करू नका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकावर एक 11, एकावर 2 12, एकावर 3 13, एकावर 4 14, एकावर 5 15, एकावर 6 16, एकावर 7 17, एकावर 8 18, एकावर 9 19, दोनावर 0 20, दोनावर 1 21, दोनावर 2 22, दोनावर 3 23, दोनावर 4 24, दोनावर 5 25, दोनावर 6 26, दोनावर 7 27, दोनावर 8 28, दोनावर 9 29, तीनावर 0 30, तीनावर 1 31, तीनावर 2 32, तीनावर 3 33, तीनावर 4 34, तीनावर 5 35, तीनावर 6 36, तीनावर 7 37, तीनावर 8 38, तीनावर 9 39, चारावर 0 40. 34 ला बघा कसं आहे, चा चावर असे दोन मात्रे आहेत. हा, 34. असे तुम्हाला काय करायचे, हे एक ओळ लिहायची अशी वहीमध्ये, पुन्हा दोन ओळी अशा रिकाम्या सोडायच्या उभ्या. काऊन सोडायच्या रे प्रणव दोन ओळी उभ्या रिकाम्या? हे लिहिल्यावर दोन ओळी रिकाम्या काऊन सोडायच्या? नाही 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 नाही, हे उभं लिहायचं, इथं आणखी उभी एक अशी रेष मारायची स्केलपट्टीनं, दुसरी आणखी उभी रेष मारायची आणि त्याच्यामध्ये हे पाहायचं, इथं लिहायचं, हे पाहायचं, पुन्हा लिहायचं, तीनदा लिहायचं, तीनदा. कळलं? मग तसंच याला पण एकदा लिहायचं दुसऱ्या पानावर, मग त्याला दोन ओळी सोडायच्या, तीनदा लिहायचं. याला लिहायचं तिसऱ्या पानावर, दोन ओळी सोडायच्या, तीनदा लिहायचं, आणि याला लिहायचं चौथ्या पानावर. मग आताच लिहायचं, घरी जाऊन तू काय, आताच लिहायचं ते. आलं लक्षात? चला, ओके.